आहे सध्याचे जे स्टेटस आहे आपले 46 रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ, यामध्ये सध्याचे जे स्टेटस आहे ते मी थोडक्यात सांगतोय. आणि आपण मागच्या जे प्रेस कॉन्फरन्स आहे ते 20 तारीखला घेतली होती, म्हणजे 4 नंतर आपण हे प्रेस कॉन्फरन्स घेतला होता आणि त्यानंतर जे आहे आज आपण परत भेटलेलं आहे. तो बेसिकली आपल्या जिल्ह्याच्या आणि सेम रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ जे आहे त्यांच्या दोघांच्या मी माहिती देतो आणि काही डिटेल गोष्टी आहे, because आता फक्त 7 दिवस राहिलेले आहे, म्हणजे पार्टीज डिस्पॅच करायच्या पोलिंग सेंटरवर, तो त्यासाठी 7 दिवस राहिलेले आहेत. तो आपल्या पहिले मी रत्नागिरीचे जे स्टेटस आहे जिल्ह्याच्या ते सांगतोय. आपले टोटल मतदार जे आहे ते 13,08,080 आहे आणि 23 जानेवारी ते 19 एप्रिल पर्यंत 10,256 इतकी मतदार वाढलेले आहे, इतकी आपण नवीन जोडलेले आहेत. आपण 46 रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे बघितला, सो आपले टोटल वोटर्स जे आहे ते 14,51,630 आहे आणि इथे 23 जानेवारी ते 19 एप्रिल पर्यंत जे वाढलेले आहे वोटर्सची संख्या, म्हणजे आपण जे नवीन जोडलेले आहे फॉर्म 6 किंवा आपण शिफ्ट करून त्यांना इथे आणले, असे 13,159 आहे. 5 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या बघितलं तर आपल्याकडे नवीन वोटर्स जे आहे, यंग वोटर्स 18-19 वयोगटाच्या ते 15,407 आहे आणि 80 प्लस एजचे जे आहे, 80 प्लस वयोगटाचे ते 45,830 आहे. सेम आपण 46 रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे बघितला तो 18 ते 19 वयोगटाचे जे आहे ते 16,880 आहे आणि 80 प्लस जे आहे ते 55,607 आहे. इतकी आपले दोन्ही कॅटेगरीज म्हणजे यंग वोटर्स आणि सिनियर सिटीजन्स असा मी कॅटेगराईज केलेला आहे आणि बाकी कॅटेगरीज जे आहे ते मी प्रेस नोट मार्फत तुम्हाला देतो. आता आपण PWD म्हणजे फिजिकली डिसेबल्ड कॅटेगरी जे आहे ते आपण जे मार्क केलेलं आहे, आपले ई रोल मध्ये जे मार्क केलेलं आहे ते आपले जिल्ह्यामध्ये रत्नागिरीचे पाचही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज मध्ये 6,491 आहे आणि 85 प्लस जे वोटर्स आहे ते 21,228 आहे. <clears throat> मी पूर्वी 80च्या सांगितलं होतं, आता मी 85चं सांगतो, because 85 plus यांना होम वोटिंगच्या सुविधा आहे. ओके, आपण 46 पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी बघितला तर PWD electors जे आहे ते 11,938 आहे आणि 85+ इलेक्टर्स जे आहे ते 26,185 आहे. ओके, तो इतकी आहे. आपल्याकडे सर्व्हिस वोटर्स जे आहे, जे आर्मड फोर्सेसमध्ये आहे किंवा CAPF मध्ये आहे किंवा आपल्या राज्याचे पोलीस दुसरे ठिकाणी काम करतोय, आपल्या राज्याबाहेर काम करतोय किंवा बाहेर देशामध्ये आपले फोर्सेस किंवा डिप्लोमॅट्स असं जे आहे, अशी संख्या आपले जिल्ह्याच्या 776 आहे, 776 आहे. आणि ओव्हरसीज वोटर्स जे आहे, म्हणजे विदेशामध्ये जे असतात असे 75 आहे, 75. आणि आपले 46 पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे आपण बघितला तर सर्व्हिस वोटर्सच्या जे संख्या आहे ते 1034 आहे आणि ओव्हरसीज वोटर्स जे आहे ते 39 आहे.
म्हणजे पोस्टल वोट नाही सगळे पोस्टल वोट म्हणतो आपण ते.
सर्व्हिस वोटर्स जे आहे, हा सर्व्हिस वोट जे आहे ते आपण ETPBS मार्फत करतो. हा, electronically transmitted postal ballot system म्हणून ते आहे. आपण हे आपल्याकडे जे फॉर्म 7A आपण बनवल्यानंतर आपण ते ट्रान्समिट केलेलं आहे, तो ते ट्रान्समिशन स्टेटस सुद्धा मी देतो, पुढे आहे. आहे ते वोटर्स इन्फॉर्मेशन स्लिप वाटप करणे. तो आपल्या जिल्ह्याच्या जे टोटल वोटर्स आहे 13,08,080, तो यापैकी आतापर्यंत आपण 80% वोटर स्लिप्स वाटप केलेलं आहे. म्हणजे 80% वोटर्सला त्यांचे वोटर स्लिप्स भेटलेले आहे. 20% वोटर्सच्या आज आणि उद्या हे कंप्लीट करणार आहे. हे स्टँडर्ड टाइमलाईन आहे. तो आमचा प्रयत्न आहे की ते सगळे आजच कंप्लीट करायला पाहिजे. आणि हे राहिलेले आहे यामध्ये रिपीटेड आहे, म्हणजे तिथे राहिले नाही तर त्यांच्याकडे परत आमचे लोक जाणार आहे. सेकंड ऑप्शन आणि लास्ट ऑप्शन आहे ते. <clears throat> त्यानंतर 46चे आपण बघितलं, 46 ratnagiri-sindhudurg लोकसभा मतदारसंघ, इथे BIS slips वाटप केलेलं आहे ते 78.41% आपण वाटप केलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट 79-80% आहे. इथे सुद्धा आम्ही आज आणि उद्या हे सर्व वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आपण वाटप करणार आहे. त्यानंतर आपले EVM VVPAT सध्या जे आहे त्यांचे ऍड्रेसेस ते दापोलीमध्ये कोकण कृषी विद्यापीठमध्ये आहे, तिथे आपले स्ट्रॉंग रूम आहे. आणि गुहागरमध्ये गरडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जे खेड तालुकामध्ये आहे तिथे आहे. चिपळूणमध्ये युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण इथे आहे. रत्नागिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन कुमारभाव इथे आहे. राजापूरचे जे आहे ते Abasaheb Marathe arts and new commerce science college Rajapur इथे आहे. 268 कणकवलीच्या first floor HPCL hall Kankavli college इथे आहे. 269 कुडालचे badminton hall spade near tehsil office आहे.
आणि 270 सावंतवाडीचे बाळासाहेब सावंत ठाकरे प्रबोधिनी सावंतवाडी म्युनिसिपल काउन्सिल सावंतवाडी इथे आहे. तर इथे दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर यांचे जे ट्रेनिंग्स आहे ते EVM VVPATचे फर्स्ट ट्रेनिंग जे आहे ते आपण 6 आणि 7 तारीखला आपण पूर्ण केलेलं आहे. आणि सिंधुदुर्गचे जे आहे ते 6 एप्रिलला पूर्ण केलेले आहे. 6 एप्रिलला म्हणजे RDACच्या आपण 6 आणि 7 एप्रिलला पहिली फर्स्ट ट्रेनिंग आपण पूर्ण केलेली आहे. आणि सेकंड ट्रेनिंग जे आहे ते दापोलीच्या 27 आणि 28 एप्रिलला पूर्ण केलेली आहे. गुहागरच्या काल आणि आज आपण पूर्ण करतोय. चिपळूणमध्ये 28 एप्रिलला पूर्ण केलेली आहे. रत्नागिरी येथे काल पूर्ण केलेली आहे, सावरकर नाट्यगृह येथे. राजापूरचे आज आणि काल होती, म्हणजे आज संपणार आहे. आणि सिंधुदुर्ग कुडाळ सावंतवाडीचे 27 आणि 28 एप्रिल या तारीखला त्यांनी <clears throat> आयोजित केलेली आहे. आता EVM commissioning status. Commissioning म्हणजे हे आहे की <clears throat> आपले सेकंड रँडमायझेशन जे आहे, म्हणजे मशीन्स आपण फर्स्ट रँडमायझेशन मध्ये मशीन्स पेरिंग करून आपण पाठवलं होता फर्स्ट रँडमायझेशन मध्ये, आणि ते झाला होता 5 एप्रिल रोजी सर्व पॉलिटिकल पार्टी समोर आपण ते रँडमाइज करून ते पेरिंग केले होते. सेकंड रँडमायझेशन मध्ये आपण परत त्यांचे जे AC मध्ये गेलेले आहे, प्रत्येक AC मध्ये जे आपण 8 तारीखला पाठवलं होता, 8 एप्रिलला, त्यानंतर त्या AC मध्ये गेल्यानंतर परत त्यांचे रँडमाइज होतोय मशीन्स आणि हे परत पेर होतोय. आणि आता जे आहे आपण सिम्बल लोडिंग युनिट जे म्हणतोय, म्हणजे आपले जे फॉर्म 7A आहे त्यामध्ये जे 10 कॅन्डिडेट्स आहे इन्क्लुडिंग नोटा, त्यांचे VVPAT मध्ये आपण त्यांचे लोडिंग केलेलं आहे. तर हे जे काम झालेलं आहे हे आता मागच्या 3 दिवस जे आहे त्या 3 दिवस मध्ये आपण हे पूर्ण केलं. काल जे आहे, काल दापोली आणि चिपळूणनी काल पूर्ण केलेलं आहे 100%, आणि बाकी सर्वांनी परवा आणि त्यांच्या पूर्वीच्या दिवशी म्हणजे 27, 28 तारीखला 6 AC आणि 29 एप्रिल रोजी चिपळूण आणि दापोली यांनी कंप्लीट केलेलं आहे. सो या प्रक्रिया बघण्यासाठी स्वतः मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे माननीय चोकलिंगम सर सुद्धा रत्नागिरी AC मध्ये कमिशनिंग सेंटर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथे ते आले होते आणि त्यांनी सकाळी 8, 8:30च्या दरम्यान त्यांनी स्वतः बघितलेलं आहे. सो आता VVPAT मध्ये जे सिम्बल लोड करणे आणि बॅलेट युनिटवर जे बॅलेट पेपर आपण लावून पूर्ण प्रक्रिया, सीलिंग, ऍड्रेस सगळे आपण हे कंप्लीट केलेले आहे. तो आपले जिल्ह्याच्या आणि 46 लोकसभा मतदारसंघाच्या सुद्धा कमिशनिंग जे आहे ते 100% झालेले आहे. संदर्भात आहे.
आपल्याकडे आपले कर्मचारी जे आहे, जे ट्रेनिंगमध्ये आहे, म्हणजे जे पोल डेच्या दिवशी काम करणार आहे, तो त्यांच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने असा सवलत दिलेली आहे की नमुना 12 घ्यायचे आणि त्यांना प्रत्येक जे ट्रेनिंग सेंटर आहे, म्हणजे मी इथे जे वाचलेलं ऍड्रेस असं होतं EVM VVPAT commissioning, तिथेच आपले ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे त्याच प्रिमाइसमध्ये. सो तिथे आपण एक वोटर फॅसिलिटेशन सेंटर आपण हे ऑप्शन दिला होता. तो आता आपले फॉर्म 12 जे संख्या आहे, म्हणजे एम्प्लॉईजची संख्या, ते 6534 असं आहे. तो हे 6534 पैकी आज रोजी आपल्याकडे जे ज्यांनी या वोटर फॅसिलिटेशन सेंटरवर त्यांचे वोट अंमलबजावणी केलेली आहे ते 2033 आहे, 2033 आहे. आणि आज रोजी सुद्धा आपले काही ट्रेनिंग्स आहे ते इथे हे होणार आहे वोटर फॅसिलिटेशन सेंटरवर. ॲबसेंटी वोटर्सचे जे आहे, म्हणजे जे 85+ आहे किंवा दिव्यांग मतदार आहे किंवा अत्यावश्यक सेवेत कार्यरत मतदार आहे, तो असे कॅटेगरीमध्ये जे आहे या लोकांना होम वोटिंगची सुविधा आपण देतोय. तो या होम वोटिंगच्या सुविधा आपले 32 रायगडमध्ये जे आहे गुहागर आणि दापोली त्यांनी आज सुरुवात केलेली आहे. आणि बाकी आपले जे बाकी 6 एसीस आहे ते 1 मे पासून आहे. ओके, तो यासाठी सुद्धा आम्ही डिटेल्ड जे नियोजन आहे ते नियोजन आम्ही केलेलं आहे. तो त्या नियोजनमध्ये जे पथक आहे, आता दापोली आणि गुहागर मध्ये पथक जे आहे ते दापोलीमध्ये 31 पथक आहे, गुहागरमध्ये 25 पथक आहे. म्हणजे टोटल 448 एम्प्लॉईज या जे होम वोटिंगसाठी यांचे आदेश काढलेले आहे. म्हणजे ते पोलिंग पार्टी सारखंच आहे. जसं 7 मे रोजी आपले पोलिंग स्टेशनमध्ये presiding officer P1, P2, P3 असा इथे आपले एक कर्मचारी, एक पोलीस कर्मचारी आणि व्हिडिओग्राफर असा आपण पथक पाठवतोय.
पण त्याच्यात त्यांच्या.
आणि गुहागरसाठी 25 पथक आणि बाकी आपले जे आहे चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली हे मी डिसाईड करतोय. सो मी RO म्हणून डिसाईड करतोय. <clears throat> तो इथे जे आहे आपण 1 मे ते 4 मे पर्यंत हे आपण नियोजन केलेलं आहे. तो चिपळूणमध्ये 16 पथक आहे, रत्नागिरीमध्ये 20 पथक आहे, राजापूरमध्ये 25 पथक आहे आणि बाकी सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवलीचे जे आहे ते ॲव्हरेज 20-25च्या प्रमाणामध्ये इथे पथकची संख्या आहे. <clears throat> तो इथे आपले कर्मचारी संख्या जे आहे आपले 3 एसीसच्या ते चिपळूणच्या 128 आहे, रत्नागिरीचे 160 आहे आणि राजापूरचे 200 आणि आपले वरचे जे दोन दापोली गोवा, टोटल जे आहे एम्प्लॉईज 936 एम्प्लॉईज यामध्ये कार्यरत आहे. सो होम वोटिंगचे जे मी आकडे सांगितलं, म्हणजे होम वोटिंगच्या आपल्याकडे बघितलं तर 3583 लोकांनी होम वोटिंगच्या आम्ही हे सुविधा घेतो म्हणून त्यांनी कन्सेंट दिला होता, अक्नॉलेजमेंट केलं होतं. तर यांच्यासाठी आपली हे प्रक्रिया, कोणीही वेळ तुम्ही वोट केलं नाही तर तुम्हाला परत पोलिंग स्टेशनवर ते सुविधा भेटणार नाही, नाही भेटणार, मतदान करता येणार नाही.
नाही मिळणार, मतदान करता येणार नाही.
Because आपण ई रोल मध्ये त्यांचे मार्किंग करतो की यांनी होम सुविधा घेतलेली आहे, बरोबर आहे? ते परत त्यांना भेटणार नाही, तो इथे किंवा तिथे. हा, तो ज्यावेळी आमचे प्रिसाइडिंग ऑफिसर ई रोल घेऊन बसतो त्या पोलिंग स्टेशनवर, तो त्यांचे सगळे मार्किंग असतो की यांनी होम वोटिंग सुविधा घेतली की नाही, असं असं सगळे डिटेल्स असतात.
जे ईओचे आदेश आहेत त्या इलेक्शन कमिशन
इलेक्शन कमिशनचे रूल सांगतोय मी.
त्याच्या मागचं कारण काय झालं?
दोन वेळा दिलेली
यामध्ये होम मतदान करावं.
म्हणजे बेसिकली आपण दिव्यांग मतदार किंवा 85+ जे वयाचे आहेत त्यांच्यासाठी आपण करतोय, त्यांच्यासाठी आहे, तर त्यांच्या सुविधासाठी आपण करतोय.
त्यांच्या
तो आता त्यांच्या ऑप्शन आहे की त्यांना होम वोटिंगच्या सुविधा घ्यायची आहे किंवा पोलिंग स्टेशन मध्ये यायची आहे.
पण दोन ज्यांनी मागणी केली त्यांच्याकडे
आता वेबकास्टिंगचे जे आहे ते आपले जिल्ह्यामध्ये जेवढे पोलिंग स्टेशन्स आहे आणि 46 मध्ये जेवढे पोलिंग स्टेशन्स आहे ते दोन्ही ठिकाणी 50% पोलिंग स्टेशन्सवर वेबकास्टिंग सिस्टम इन्स्टॉल करा असा गाईडलाईन्स आहे. तो आपल्याकडे 1715 पैकी म्हणजे 1715 प्लस 2 ऑक्सिलरी पोलिंग स्टेशन, तर त्यापैकी 648 आपण वेबकास्टिंग इन्स्टॉल केलेलं आहे ऑलरेडी. आणि यांच्या टेस्ट रन जे आहे ते उद्या आहे. तो आपल्याला कोणाला बघायचे असेल you R welcome. मी सुद्धा आता एक जवळच्या जे कुंवरबाव किंवा लांजामध्ये मी सुद्धा जाणार आहे उद्या. तो उद्या आम्ही टेस्ट रन घेणार आहे की सगळे वेबकास्टिंग सुरळीत आहे, कनेक्शन अप आहे की काय आहे. आणि 46 मध्ये जे आहे ते 1942 पोलिंग स्टेशन आहे आणि इथे 971 पोलिंग स्टेशन 50% वर आपण वेबकास्टिंग करतोय. तो आतापर्यंत 461 ठिकाणी आपण हे इन्स्टॉल केलेलं आहे. तो उद्यापर्यंत इन्स्टॉल करून आम्ही लिंक चेक करणार आहे. तो हे एक महत्वाचे आहे. आता मी ST buses आणि त्यांचे नियोजन सांगतो. प्रशिक्षण झालेलं आहे ते आपल्या जिल्ह्याच्या मी सांगतो, because me as a DEO सांगतोय की बसेसचे नियोजन जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मी करतोय. तो आपल्या जिल्ह्याचे जे 5 एसीस आहे तिथे 27 ते 30 पर्यंत जे सेकंड दुसरं प्रशिक्षण दिलेलं आहे तिथे वाहनाची संख्या जी आहे ते 125 वाहन आपण ऑलरेडी पैसे सगळे ST ला दिलेले आहे. आणि कर्मचारी संख्या जी आहे ते 6250 इतकी कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे.
आज सुद्धा आहे buses 125, 125.
बसेस किती येणार? ST buses फक्त 125, ते आपल्या फक्त रत्नागिरी जिल्ह्यापुरते.
म्हणजे बेसिकली ज्यांचे रत्नागिरी जिल्ह्यापुरती, आणि त्यामध्ये असं आहे की ज्यांच्या ड्युटी तिथून या एसी मध्ये दुसऱ्या एसीच्या इकडे आलेले आहे, because ते लोकलाइट नसायला पाहिजे, ते सगळे कंडिशन्स आहे, त्यामुळे त्यांना इथे म्हणजे असं नाही की 100% लोकांना आपण हे बस ज्यांचे इतर ठिकाणी एसीस मध्ये रोटेशनवर ड्युटी लागलेलं आहे त्यांच्यासाठी आहे.
46 मध्ये
46च्या तुम्हाला सेपरेटली देतो मी आपले, because ते नियोजन.
टोटल आपले 5 विधानसभा मतदारसंघामध्ये.
सो दुसऱ्या प्रशिक्षणासाठी मी 125 बसेसची नियोजन केलेली आहे. आणि शेवटचे जे दिवस आहे आपल्याला पोल डे, म्हणजे 6 पासून let us से 7 इव्हनिंग किंवा 8 पर्यंत. आज सकाळी आपल्याकडे रात्री जे मशीन्स येणार आहे EVM VVPATs रात्री सगळे एसीस वरून, तो आपण 8 पकडून घ्या. तो सेक्टर ऑफिसरसाठी जीप, बोलेरो, मोटर कार असं आपण 238 आपण व्यवस्था केलेली आहे
जिल्ह्याला.
जिल्ह्याला. आणि यामध्ये 238 sector officer plus police total कर्मचारी दुप्पट झालेले आहे, म्हणजे डबल झालेले आहे, 476 476 झालेले आहे. यांच्यासाठी 238 जीप, बोलेरो, मोटर कार देतोय. मतदान केंद्रावर अधिकारी कर्मचारी साहित्य घेऊन जाणे येणे त्यासाठी जीप, बोलेरो, मोटर कार 16 दिलेले आहे, मिनी बस 54 दिलेले आहे आणि ST bus 225 दिलेले आहे. तर टोटल आपल्याला 5 तारीख पासून 8 पर्यंत आपण 533 ट्रान्सपोर्टेशन व्हेकल्स आपण नियोजन केलेले आहे.
मार्चला जेव्हा आचारसंहिता लागू झाली त्यानंतर जी पोलीस विभागाने कारवाई केली त्याच्याबद्दलची मी माहिती सुरुवातीला सांगतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक प्रतिबंधक कारवाई आपण सुरू केली होती वेगवेगळ्या प्रकारच्या सेक्शन खाली, ज्यांचे काही क्रिमिनल हिस्ट्री आहे, ज्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत, अशा लोकांच्या विरुद्ध आपण कारवाई केली होती. आणि त्या कारवाईचा एक भाग म्हणून आजवर आपण एकूण 813 इसमांवरती प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. ती CRPC 107 असेल, 108 आहे, 109 आहे, 110 आहे, याप्रमाणे आपण कारवाई केलेली आहे. आणि त्यांच्याकडनं अंतरिम बंधपत्र आणि फायनल अंतिम बंधपत्र अशा प्रकारचे त्यांच्याकडनं बॉन्ड सुद्धा घेण्यात आलेले आहेत. आजवर आपण जर नॉन बेलेबल वॉरंट जे आपल्याकडे प्राप्त झाले होते वेगवेगळ्या कोर्टाकडनं, तर नॉन बेलेबल वॉरंटचे आपण 247 लोकांवरती बजावणी केली, त्यांना ताब्यात घेऊन कोर्टासमोर हजर करून त्यांची बजावणी केली आणि त्याच्याबद्दलची कारवाई अजूनही चालूच आहे. आमच्याकडे काही वॉरंट पेंडिंग आहेत, ते शेवटच्या दिवसापर्यंत त्याची बजावणी चालू राहील आणि ती कारवाई चालू राहील.
खास करून जी हातभट्टी दारू आहे त्या संदर्भातल्या कारवाई ज्या आपण सुरू केल्या होत्या त्याची एकूण आकडेवारी मी आपल्याला सांगतो. आपण एकूण 150 आपण केसेस या ठिकाणी धाडी घातल्या आणि त्याची आपण कारवाई करून 42,000 लिटर आपण जवळपास दारू आणि रसायन ते नष्ट केलं. त्याचबरोबर त्याची जर एकूण किंमत आपण जर बघितली ती 2,77,650 रुपये साहित्य पण आपण जप्त केलं, काही नाश सुद्धा केलं. तर ही सगळी जर किंमत आपण बघितली तर 1 कोटी 79 लाख सॉरी 17,95,000 17,95,000 एवढ्या रकमेचं आपण ती सगळं साहित्य जप्त केलेलं आहे. अंमली पदार्थाच्या 2 केसेस सुद्धा आपण केले आहेत. त्याच्यामध्ये 4 किलोचा मुद्देमाल अंमली पदार्थ आपण जप्त केलेला आहे आणि त्याची सुद्धा किंमत जी आहे 2,07,970 रुपये आहे. आर्म्स ऍक्टच्या ज्या इलिगल बंदुका होत्या, अवैध अशा प्रकारच्या बंदुका होत्या, भरमार बंदुका आणि 12 बोर बंदूक आपण 4 आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या 4 केसेस आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. गुटख्या सुद्धा आपण 2 केसेस आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्या इस्मांवरती कारवाई केलेली आहे. आता मी पुढचा जो मुद्दा आहे तो आपल्याला एकूण पोलीस बंदोबस्त कशा राहणार आहे, कशा प्रकारचं आपलं एकंदरीत कामकाज राहणार आहे त्याबद्दल मी बोलतो आहे. ह्या सगळ्या निवडणूक कालावधीमध्ये आपल्याला जवळपास 120 पोलीस अधिकाऱ्यांची गरज होती. 2608 पोलीस कर्मचारी, नंतर 1692 होमगार्ड एवढी जरूरत होती आणि ते सर्व बंदोबस्त आपल्याला मिळालेला आहे. पोलीस मुख्यालयाकडनं आमचे जे डीजी ऑफिस आहे तिथं हा सर्व बंदोबस्त आम्हाला वेगळ्या जिल्ह्यामधनं तो मिळणार आहे आणि तो ह्या संपूर्ण इलेक्शन कालावधीमध्ये पोलिंग स्टेशनचा बंदोबस्त असेल, पेट्रोलिंग असेल, रिझर्व्ह बंदोबस्त असेल, नाकाबंदीचा बंदोबस्त असेल, या सर्व कामासाठी तो वापरला जाईल. याचबरोबर यापूर्वी आपल्याला मी प्रेस नोट देतो त्याची केंद्रीय राखीव दलाच्या ज्या कंपन्या आपल्याकडे मिळणार होत्या त्या मिळालेल्या आहेत ऑलरेडी. आपल्याकडे एक BSF ची कंपनी, त्याचबरोबर 2 त्रिपुरा रिझर्व्ह पोलीसच्या कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. अशा 3 कंपन्या म्हणजे 300 जवान त्यांच्या आपल्याकडे ऑलरेडी जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत आणि जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा सध्या फ्लॅग मार्च, रूट मार्च, आपण ज्याला एरिया डॉमिनेशन म्हणतो तो एक्सरसाइज सगळीकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये स्थानिक पोलीस, आमच्या राईट कंट्रोल प्लॅटून हे सगळे सहभागी होऊन वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा गस्त चालू आहे आणि माहिती सगळीकडे घेतली जाते आहे. त्या गस्ती दरम्यान जे आमचे पोलीस वाहन आहेत त्यांच्यावरती PA system आहे, त्याच्यावरून सुद्धा आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान आपण करावं आणि हा मतदान लोकशाहीचा जो आपला अधिकार आहे तो बजावा, अशा प्रकारचं आवाहन जे कलेक्टर साहेब म्हणत होते की पोलीस विभागाकडून सुद्धा ती स्वीपची जी ऍक्टिव्हिटी आहे ती केली जाते आहे. ठिकठिकाणी गाव भेटी आपण पोलीस अधिकारी आमचे करतात, तिथेही ग्रामस्थांना जेव्हा भेटी देतात त्यावेळेस सुद्धा लोकांना आम्ही अशा प्रकारचं आवाहन आम्ही करत आहोत. आणि ह्या कालावधीमध्ये सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांचा जो जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध व्हावं यासाठी दक्षता घेऊन आपण शांततामय मार्गाने कशा प्रकारच्या निवडणुका पार पडतील याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत. Thank you.
आपल्या दोन
तसे आपल्याकडे कुठल्याही प्रकारचे सेन्सिटिव्ह बूथ नाहीयेत, परंतु जे एक स्केल आपल्याला ठरवून दिलं असेल, समजा एका इमारतीमध्ये एकच बूथ असेल, एक पोलीस कर्मचारी आणि एक होमगार्ड अशा प्रकारचं स्केल आहे. त्यानंतर जिथं एका बिल्डिंगमध्ये 2 बूथ आहेत तर ते 3 लोक असतील, 2 पोलीस कर्मचारी एक होमगार्ड, ते याच्याप्रमाणे ते स्केल ठरवून दिलेलं आहे. आणि शिवाय 100 मीटर पेरीफेरी जिथं 4पेक्षा अधिक मतदान केंद्र आहेत एका बिल्डिंगमध्ये, तिथे सुद्धा आपण 100 मीटरची जी लाईन असणार आहे त्या लाईनवरती सुद्धा आपल्या बंदोबस्त असणार आहे. नंतर आपण काही गावं जी आहेत ती सेक्टरमध्ये, पोलीस सेक्टरमध्ये विभागलेली आहेत. जसं यांच्या सुद्धा रेव्हेन्यू सुद्धा सेक्टर आहेत, तिथे सुद्धा पोलीस कर्मचारी त्यांच्याबरोबर असणार आहे. तर पोलिसांचे सुद्धा कायद्याने सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सेक्टरमध्ये आम्ही विभागणी केलेली आहे आणि अधिकारी आणि त्यांच्यासोबत अंमलदार अशा प्रकारचा बंदोबस्त त्या भागामध्ये गस्त घालून नियंत्रण त्या ठिकाणी ठेवले जाणार आहे. पोलीस आमचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, मी स्वतः ॲडिशनल SP आहेत, त्याचबरोबर आमचे DYSP आहेत, त्यांच्या सोबत सुद्धा स्ट्रायकिंग फोर्स असणार आहेत आणि ते सुद्धा सातत्यानं गस्त घालून परिस्थितीत लक्ष ठेवणार आहेत.
तर 16 मार्च पासून आचरावा लागला का कारवाई, काय बंदोबस्त की अन्यायाचे काय प्रकारचे काय घडामोडी, लक्ष ठेवणे, काय तडीपार करणे, अशा ज्या काय घटना घडल्यात का या दरम्यान?
नाही, यासाठी संदर्भात तसं काही कुठल्या आपल्याकडे अतिशय शांततामय मार्गाने सगळं आतापर्यंत जे काही कार्यवाही चालू आहे. इलेक्शन रिलेटेड जे काही प्रचार फेऱ्या असतात, त्यानंतर काही सभा आहेत, त्या ठिकाणी बंदोबस्त योग्य तो ठेवला जातो. अजून पण कुठेही अशा प्रकारचा शांतता भंग झाल्याचा कुठल्याही प्रकारचा प्रकार आमच्याकडे रिपोर्ट नाही किंवा नोंद नाहीये आणि त्याबद्दलची योग्य ती दक्षता घेतली जाते.
पण गाड्यावर तपासताना ते आपल्याला काय असं संशयित सापडला किंवा रक्कम सापडली, असं काय सापडलं का?
एक आबलोली चेकपोस्टला आपण जो काळा गुळ आहे, जो हातभट्टी दारूसाठी वापरला जातो, तो जवळपास 48,000च्या गटऱ्यात मधून चालला होता, तो आपण गुहागर पोलीस ठाणे येथे जप्त केलेला आहे. आणि तेवढीच एक कारवाई आपल्याकडे जी SST पथक आहे आणि आमचे पोलीस पथक यांच्या मदतीने हातभट्टीच्या दारूसाठी वापरला जात असावा असा आमचा संशय आहे, तो जप्त केलेला आपण तो.
कशासाठी जात होता तो? सर, आज
कुठे गेलाय? काळा गुळ वापरणे ऑफेन्स आहे का?
हद्दपारीचे सर काय?
म्हणजे
त्याच्या परमिट शिवाय विदाऊट लायसन्स तसं घेता येत नाही, तो नेता येत नाही.
आता आपण हे सगळे जमिनीवरची कारवाई सांगले, कोस्टल मध्ये आपण काय लक्ष केंद्रित केलंय?
त्या दिवशी आपल्या आमचे जे 8 बोटी आहेत, त्याचबरोबर आपण 2 ट्रॉलर सुद्धा भाड्याने घेतलेले आहेत. समुद्री भागामध्ये सुद्धा गस्त असणार आहे. ज्या ठिकाणी लँडिंग पॉईंट आहेत, काही जेटी आहेत, त्या ठिकाणी आमची तपासणी चालू राहणार आहे. त्या ठिकाणी लोकांना म्हणजे काही कुठल्या प्रकारचं इलिगल तिथून साहित्य, कॅश किंवा अशा प्रकारची जी दारू आहे त्याची वाहतूक होऊ नये याबद्दलची दक्षता आम्ही घेत आहोत.
सर, लँडिंग पॉईंट साधारण किती?
आपल्याकडे 48 लँडिंग पॉईंट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेटी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही फिशिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या जेटी आहेत, काही ठिकाणी मोठे मोठे पोर्ट्स आहेत. पोर्ट्सवरती तर सिक्युरिटी ऑलरेडी असतेच, परंतु बाकी ठिकाणी जिथं सिक्युरिटी नसते तिथे आपण लक्ष ठेवणार आहोत आणि तिथे आपली आपण कारवाई करणार आहोत.
आतापर्यंत किती ठिकाणी रूट मार्च करण्यात आला जिल्ह्याभरामध्ये आणि त्यातून काय निष्पन्न झालं, काय लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला की आपल्याला बाहेर पडायला पाहिजे?
नाही, निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निश्चितपणे येते. केंद्रीय दल या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर कशा प्रकारे लोकांनी म्हणजे भयमुक्त वातावरणामध्ये हा लोकशाहीचा जो सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दलचं आवाहन सुद्धा आम्ही सर्वांना PA सिस्टमद्वारे केलेलं आहे आणि मला खात्री आहे की त्यामुळे मतदानाचं जे पर्सेंटेज आहे ते निश्चितपणे वाढेल. एकंदरीत जो आकडा आहे तो मी प्रेस ब्रीफच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची आकडेवारी, केलेली कारवाई, प्रतिबंधक कारवाई, घातलेल्या धाडी आणि एकूण किंमत याच्याबद्दलचे डिटेल्स मी आपल्याला एक प्रेस रिलीज आपल्याला देतो.
120 जे पोलीस अधिकारी आहेत ते सगळे म्हणजे आपल्या तुमच्या जिल्ह्यात इतर
नाही, बाहेरून जिल्ह्यातून सुद्धा येणार आहेत. काही ट्रेनिंग पोलीस अधिकारी नाशिकवरून येणार आहेत, बाहेरील पालघर आहे, ठाणे ग्रामीण आहे, मुंबई शहर आहे, इथून अधिकारी आपल्याकडे येत आहेत.